सोमवार, 17 फेब्रुवारी 2025. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. परुशी येऊन येशूशी वाद घालू लागले आणि त्याची परीक्षा पाहण्याकरता त्यांनी त्याच्याजवळ आकाशातून चिन्ह मागितले. तेव्हा तो आपल्या आत्म्यात विव्हळ होऊन म्हणाला, ही पिढी चिन्ह का मागते? मी तुम्हास खचित सांगतो की या पिढीला चिन्ह मुळीच दिले जाणार नाही. नंतर तो त्यांना सोडून पुन्हा मचव्यात बसून पलीकडे गेला. चिंतन. काईन आणि हाबेल आपल्या मिळकतीमधून परमेश्वराला वाहण्यासाठी अर्पणे आणतात. हाबेल आणि कळपातील धष्टपुष्ट व सर्वोत्तम मेंढराचे अर्पण करतो. यावरून देवाशी त्याचे नाते केंद्रस्थानी असल्याचे दिसून येते. देवाला जीवनात अत्युच्च प्राधान्य देणे हेच खरे. परमेश्वराने काईनचे अर्पण नाकारले, कारण ते अर्पण स्वेच्छेने व मनापासून करण्यात आले नाही. काईनच्या अर्पणाने एक वेगळाच संदेश दिला. स्वतःच्या भावाचा द्वेष, त्याच्याविषयी राग आणि हेवा यामुळे त्यांनी आपल्या भावाचा खून केला. हाबेलचा खून करणाऱ्या काईनला देवाने पृथ्वीवर बेचैन झालेल्या भटक्या बनवले. ना घर, ना मित्र, ना संरक्षण ही हतबलतेची बोलकी प्रतिमा आहे. ही शिक्षा काईनला भीतीने भरते आणि त्याच्या विनंतीनंतर परमेश्वर त्याला संरक्षण पुरविण्याचे आश्वासन देतो. परमेश्वराचे आश्वासन काईनच्या गुन्ह्यानंतरही त्याच्याप्रती परमेश्वराच्या विश्वासार्हपणाचे लक्षण आहे. काईनला परमेश्वराच्या संरक्षणाची गरज आहे आणि परमेश्वर संरक्षणात्मक दृष्ट्या विश्वासू राहतो. परमेश्वर विश्वासू आहे, तरीही आपण परमेश्वरावर अविश्वास दाखवतो. गर्विष्ठ परुशी येशूबरोबर वाद घालतात आणि त्याची परीक्षा पाहण्याकरता त्याच्याकडे चिन्ह मागतात. काईन आणि परुशी लोकांप्रमाणे मी देखील चमत्कार मागत देवाजवळ जातो. होय, बऱ्याच वेळेला आपण तसे वागतो. जेव्हा मी एकटा, उदास, हताश, अस्वस्थ, थकलेला, रागावलेला, निराधार, बेरोजगार, बेघर असतो, तेव्हा मला देव माझ्यासोबत असल्याचे चिन्ह हवे असते. मी चमत्काराची, जणू परमेश्वराची जादू करील असा आग्रह धरतो. खरी श्रद्धा म्हणजे परमेश्वरावर भिस्त ठेवणे.